एक राजा असतो आणि एक लोहार. एकदा राजाने खुश होऊन एका लोहाराला चंदनाची बाग भेट म्हणून दिली. लोहाराला चंदनाच्या झाडाच्या किमतीचे ज्ञान नव्हते, त्यामुळे त्याने त्या झाडांना कापून त्याचा कोळसा करून विकला. हळूहळू संपूर्ण बाग रिकामी झाली. एक दिवस राजा त्याच्या घराजवळून जात होता. राजाला वाटले लोहार आता खूप श्रीमंत झाला असेल, परंतु प्रत्यक्ष पाहिल्यावर लोहाराची परिस्थिती पहिल्यासारखीच असल्याचे दिसले. राजाला आश्चर्य वाटले. सत्य समजल्यानंतर राजाने त्याला विचारले, तुझ्याकडे एखादे लाकूड शिल्लक आहे का? तेव्हा लोहाराने कुऱ्हाडीचा दांडा दाखविला. राजाने त्याला चंदनाच्या व्यापाऱ्याकडे पाठविले. तेव्हा त्या छोट्याशा तुकड्याचे त्याला खूप पैसे मिळाले. लोहार रडू लागला. त्याने राजाला अजून एक बाग देण्याची विनंती केली. तेव्हा राजा म्हणाला, अशी भेट वारंवार भेटत नाही. तेव्हा त्याने विचार केला की जर हे मला आधी कळाले असते. मित्रांनो, आपले आयुष्य त्या लोहारासारखेच आहे. मानवी जीवनाचे खरे मूल्य आपल्याला जीवनाचे शेवटचे श्वास चालू असताना समजते. त्यावेळेस आपण म्हणतो, देवा मला अजून थोडा वेळ दे, परंतु ते अशक्य असते. तेव्हा वाटते, जर हे मला आधी कळाले असते. मानवी जीवन अनमोल आहे. हे जीवन परत मिळणार नाही. तात्पर्य, या जगात सर्वात दुर्लभ गोष्ट कोणती असेल तर ती म्हणजे मनुष्य देह, मानव जीवन. त्याचा कोळसा करायचा की चंदन, हे आपले आपण आत्ताच ठरवायचे.